राजमाता जिजाऊ राष्ट्रीय आदर्श महिला पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्ग मित्र समितीच्या वतीने धुळे शहरात राज्यस्तरीय महिला परिषद 2025 अंतर्गत राजमाता जिजाऊ राष्ट्रीय आदर्श महिला पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा भव्य सोहळा स्पाइस स्ट्रीट हॉटेल, फुलवाला चौक, धुळे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक, कृषी, पर्यावरण, वैद्यकीय, उद्योग, शासकीय आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श महिलांना सन्मानित करण्यात आले. महिलांच्या कार्याला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या पुरस्कारांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शरद पाटील होते. संस्थापक प्रेमकुमार अहिरे, यावेळी राज्य सहसचिव संतोष राव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विलासराव देसले आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या पुरस्काराने विविध क्षेत्रांतील महिलांच्या कार्याला नवी ऊर्जा मिळेल आणि पुढील पिढीला प्रेरणा मिळेल, असे मत आयोजकांनी व्यक्त केले.
या देशातल्या ज्या ज्या महिलांनी अनादी काळापासून कर्तृत्व गाजवलं, थोर पुरुषांना जन्म दिला आणि समाजामध्ये सगळ्यात जास्त शोषित असणाऱ्या महिलांनी या समाजाच्या निर्मितीसाठी, समाजाच्या प्रगतीसाठी, समाजाच्या जडणघडणसाठी एक महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून आज निसर्ग मित्र समितीच्या माध्यमातून खानदेशातल्या 36 महिलांचा, विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या भगिनींचा या ठिकाणी गौरव करण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. काल प्रेमकुमार अहिरेंचा मला फोन आला की सर यायचं आहे. तशी खूप लग्न आज आहेत, उद्या खूप साखरपुडे आहेत. 3 लग्न पण लावून आलो आणि बाहेर प्रचंड ऊन आहे. सुदैवाने निसर्ग मित्र समितीने या सभागृहात आपली बसण्याची व्यवस्था केली. कुलिंग सिस्टीम आहे, पंखे चालू आहे. हा कार्यक्रम उघड्यावर आपण घेतला असता तर आपण सगळेजण बसू शकला नसता. आणि भगिनींच्या डोक्याला फेटे बांधलेले आहेत, तुम्हाला अक्षरशः फेटे सोडावे लागले असते, इतकी उष्णता. तब्बल आज 38-40 तापमान निसर्गाचं पसरलेलं आहे. आणि या सगळ्या कामासाठी काम करणारी जी संघटना आहे निसर्ग मित्र समिती, माझे परममित्र प्रेमकुमार अहिरे, गेली 47-48 वर्ष आम्ही युवक बिरादरीच्या माध्यमातून काम करत होतो आणि त्या काळामध्ये काही असे तरुण आम्हाला गवसले वेगवेगळ्या गावातनं आणि ज्यांनी समाज जीवनामध्ये स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं, त्या कार्यकर्त्यांपैकी आमचे मित्र प्रेमकुमार अहिरे आणि त्यांनी हा जो सगळा मित्र परिवार म्हणजे संतोषराव पाटील सरांपासून RR पाटलांपर्यंत अनेक टीम जी मोठी तयार केली. सगळे आमचे सगळे स्नेही साथीवर आले. तर खरं तर काल धुलिवंदन खेळलेलं आज आपण सगळेजण आणि अशा थकवा आलेला असताना सुद्धा आपण या उत्तम कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, म्हणून पहिल्यांदा उपस्थितांचं सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून मी निसर्ग मित्र समितीच्या वतीने स्वागत करतो.